सर्वोत्तम पुरस्कार प्राप्त संस्था सहकारी पतसंस्था महाराष्ट्रातील एक अग्रगण्य संस्था ज्योती सहकारी पतसंस्था कोपरगाव बदलापूर घटनेचे तीव्र पडसाद महाराष्ट्रासह कोपरगाव शहर व तालुक्यात उमटले असून हो ठाकरे सेना शिवसैनिकांनी रस्त्यावर उतरत तहसील कार्यालयावर मोर्चा काढून त्या घटनेचा निषेध केला आहे सदर घटनेतील नराधमानला त्वरित फाशीची शिक्षा देऊन राज्यात पुन्हा असे प्रकार होऊ नये यासाठी कडक कायदे करावे त्याचप्रमाणे राज्याच्या मुख्यमंत्री व उपमुख्यमंत्री यांनी राजीनामा देण्याची मागणी केली आहे तसेच लाडकी बहीण ऐवजी सुरक्षित बहीण योजना काढा असा सल्ला शिवसैनिकांनी सरकारला दिला आहे दरम्यान यावेळी ठाकरे सैनिकांनी प्रचंड घोषणाबाजी करत त्या घटनेचा व सरकारचा निषेध केला असून विविध मागण्यांचं निवेदन तहसीलदार महेश सावंत यांना दिलं आहे सदर निवेदनातून त्यांनी त्या तेन नराधमांना त्वरित फास्ट ट्रॅक कोर्टात हजर करून सदरील प्रकरण प्रक्रिया पूर्ण करून फाशी द्यावी या बलात्कार प्रकरणी दोषी असलेल्या सर्वांवर खटला दाखल करून त्यांना निलंबित करण्यात यावे आणि महिला सुरक्षा कायदा जास्त कडक करून त्यात कुठलीही दिरंगाई न होता त्वरित अंमलबजावणी करावी तसेच महाराष्ट्रातील सर्व वयोगटातील महिलांना सुरक्षित करावे अशा मागण्या करण्यात आल्या आहेत यावेळी ठाकरे गटाचे शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित जी घटना झाली ती अत्यंत निंदनीय आहे तिचा जेवढा आणि शेतकरावा तेवढा थोडा आहे आणि कशा पद्धतींनी शेतकऱ्यावा हे पण समजत नाही आहे ज्या पोलिसां जे संरक्षणाची ज्यांची जबाबदारी आहे त्या पोलिसांकडं त्या मुलीचे आई वडील गेले त्या दोन्ही मुलींचे त्यांनी अकरा तास त्यांची कंप्लेंट घेतली नाही मग अकरा तासाच्या आत त्यांना कोणाचे फोन येत होते का भाऊ तुम्ही यांची कंप्लेंट घेऊ नका किंवा काय असं कोण आहे फडणवीसनी फोन केला होता का शिंदेनी केला होता नाही त्या कामाला ते बरे फोन करतात ह्या कामालासुद्धा त्यांनी केला असेल असं आम्हाला वाटतं त्यांनी केला नसेल तर आनंदाचे परंतु त्यांनी केलाच असेल कारण ती शाळा भाजपच्या संबंधित शाळा आहे असं आम्हाला समजलेलं आहे आम त्यामुळे त्या शाळेवर काही कारवाई होऊ नये शाळेची काही बदनामी होऊ नये म्हणून फडणवीस साहेबांनी त्याचा फोन केलेला असेल आणि हे पाप ते कुठंच भेडू शकत नाही लहान मुलींचं राजकारण चालूच राहणार आहे राजकारण रा होतच राहणार आहे पण अकरा तास जे लेट केले त्या आई वाढल्यांना तिथं ती तिची आईसुद्धा आहे तिला बाहेर बसून ठेवलं अकरा तास आणि त्यामुळे जनशोभ हे झालं आणि रेल्वे स्टेशनवर प्रवाशी असतातच मुंबई म्हणल्यावर रेल्वे स्टेशनवर लोकल गाड्यांना यायला त्याला प्रवाशी असतात तो माप सगळा जमला कारण रेल्वेच बंद झालेल्या होते त्याच्यामुळे आणि हे म्हणतात का त्याच्यात राजकारण आणलं अरे राजकारण आराम करो तुम्ही आणलं तुम्ही जर त्या पोलीस स्टेशनला लगेच कंप पोलीस स्टेशननी लगेच कंप्लेंट घेतली असती तर एवढा उद्रेक झालाच नसता हे महाराष्ट्राला एवढं हे गालबोट लागलंच नसतं एवढं काळं तोंड झालंच नसतं महाराष्ट्राचं पण तुमच्या या नीतिमत्तेमुळे हे गालबोट लागलेलं आहे तुमचंच काळं तोंड झालेलं आहे त्या लहान मुली त्या निष्पाप मुली त्यांना काय समजतं शाळेची पण जबाबदारी होती का त्यांनी कसे त्यातले त्यात शिंदे घाटाचा जो नगराध्यक्ष आहे वामन म्हात्रे तो एका महिला पत्रकाराला म्हणतो तू अशी काही बातमी देते की जसं काय तुझ्यावरच बलात्कार झाला त्याच्यावर कंप्लेंट दिली तरी अजून त्याला अटक झालेली नाही याच्यासारखी लाजिरवाणी गोष्ट नाही आहे त्या, त्या नाराधामाने जे कृत्य केलं ते केलं केल। केल। परंतु हे जे बाकीचे आहे त्यांना सपोर्ट करणारे आधी त्यांना भाषी दिली पाहिजे असं मी म्हणतो कारण हे असे नालायक लोक जे फक्त पक्षासाठी पक्ष कसा असो तो फडणीस नालायक हे का शिंदे नालायक ह्याच्याशी घेणार नाही पण तो पत्रकाराला म्हणतो तू अशा काही बातम्या देते का ते पत्रकाराचं बरोबर होतं ना लहान मुलीवर अत्याचार झाला ती महिला पत्रकार आहे तिला त्या तिची भावना ते राहतना आहेच रा ना तिला म्हणून तिने त्या बातम्या एकदम चांगल्या पद्धतीने दिल्या तर तो, तो आराम करू म्हणतो ग तुझ्यावर बला तर झाल्यासारख्याच बातम्या देते तू अं त्याच्यावर कंप्लेंट केली त्याला अजूनही अटक केलेली नाही शिंदे सरकारनी त्याला पहिले अटक करा मी तर म्हणतो त्याला पहिले फाशीवर लाटकावला पाहिजे नंतर आरोपीचं नंतर पहा आणि कायद्यातसुद्धा आता बदल केले पाहिजे हे जे असे अशा ज्या घटना होत्या बलात्काराच्या किंवा काय का, निर्गुण किंवा डायरेक्ट मारून टाकायचं हे ते त्याच्यासाठी आता कायद्यातसुद्धा बदल केले पाहिजे एकवीस दिवसाच्या आत त्याचा छडा लावून त्याला त्याच पद्धतीने मारलं पाहिजे त्याच पद्धतीने घेतलं पाहिजे अशी आमची मागणी आहे आणि आता कायदे पण आता एवढे सोपे नाही कारण कालचे ज्या लोकांचा जनशोभा होता ते काय म्हणत होतं त्याला लगेच फाशी द्या त्याच्यामुळे फास्ट ट्रॅक कोर्ट जरी म्हटलो आपण तर फास्ट्रॅक कोर्टमध्ये सुद्धा वर्ष लागतं किती घाई केली तरी त्याच्यामुळे ते एकवीस ते तालिबानी कायदे किमान काही गुन्ह्यांसाठी तरी लागले पाहिजे असं आमचं स्पष्ट मत आहे आणि या शिंदे सरकारचा या फडणवीसचा चुकीचं आहे एकदम म्हणजे एकदम चुकीचं आहे ते त्या मुली काही त्या ज्यांच्यावर अत्याचार झाला ते घरचे त्यांचे काही कोणी नातेवाईक नव्हते हे पब्लिक होतं पब्लिकचं उस्फूर्त ते जनक्षोभ होता कारण ती घटना जितकी चिड आणणारी होती त्या लहान मुलींना काही समजत नाही इतकी शिड आणणारी घटना होती त्याच्यामुळे पब्लिक उत्स्फूर्तपणे ते हे करीत होतं आणि शांतपणे त्यांची फक्त मागणी काय होती का या नाराज आम्हाला पाशी द्या त्यांना समजून सांगायचं होतं लाठीचार्ज करायची काही गरज नव्हती ना, ना वरून शिंदे म्हणतात का बाबा याच्यात राजकारण आहे त्याला लाज वाटली पाहिजे शिंदेला तो काय फक्त पैशावर आहे पन्नास खोके हो एकदम ओके हो त्याला काय त्याचं ते चालू आहे सगळीकडे पण त्याला या मुली बाळींवर काय अत्याचार होता त्याच्या तिथं झालेलं आहे ठाणे जिल्ह्यात याची सुद्धा त्याला लाज वाटली पाहिजे त्यांनी तो मी तो ग्रहमंत्र्यांनी पहिले राजीनामा दिला पाहिजे कारण सिन्नरमध्ये घटना झाली अकोल्यामध्ये का कुठं ते सहा मुलींवर ते यांनी हे केलं मी तो म्हणतो ती पोरन वेबसाईट आहे जी लहान मुलांची ती सेक्शुअल वेबसाईट आहे ती पहिले महाराष्ट्रात तरी किमान बंद केली पाहिजे हे आता स्वातंत्र्याचं किती दिवस तुम्ही तुम गाणार व्यक्ती स्वातंत्र्य व्यक्ती स्वातंत्र्य म्हणजे काही पाहिजे लहान मुलांना ते समजत नाही काही नाही ती लहान मुलं मग ते पाहून आणि मोठे माणसं तेच करतात ना त्यांच्या डोक्यात तेच विचार ओळत राहतात ते पाहून पाहून त्याच्यामुळे अशी विकृती जन्माला येते आणि हे विकृत लोक असे निरपराध लोकांना त्रास देतात निरपराध मुलींना त्रास देतात त्यांचा म्हणावा तेवढा निषेध केला तेवढा थोडाच आहे परंतु आता आपल्याला मर्यादा आहे त्यामुळे आता फक्त तोंडी निषेध करून आम्ही थांबतो जय इन जय महाराष्ट्र काल बदलापूर येथे दोन लहान या चिमुडे मुलीवर बलात्कार झाला रेल्वे स्टेशनवर आंदोलकांनी आंदोलन सुरू केलं आंदोलन चिरडण्याचा प्रयत्न हिटलरशाहीने करण्यात आलं संपूर्ण याचं लोन महाराष्ट्रामध्ये पसरलं मीडियाच्या मार्फत सगळ्यांपर्यंत हा विषय गेला आणि तो विषय गेल्यानंतर आधी महाराष्ट्रामध्ये कुठं जरी प्रकार घडला तर सगळी मीडिया जागी होती सगळे नेते जागी होतात मी विशेष करून नितेश राणे यांना आव्हान करतो नितेश राणे आपण कोणत्या बिळामध्ये लपलात फक्त जातीय ते निर्माण करण्यासाठी विशिष्ट प्रकारच्या समाजामधल्या मुलीवर जर बलात्कार झाला छेड झाली दुसऱ्या समाजाचा जर मुलगा असेल तर आपण विशेष करून या सत्तेमध्ये असल्या कारणाने आपण पोलिसांवर दबाव आणतात शिविगाळ करून पोलीस अधिकाऱ्यांशी आपण बोलतात मग आज ती मुलगी बलात्कार झाला मग आज आपण कोणत्या आपला फोन का गेला नाही बदलापूरच्या पोलीस स्टेशन मध्ये आपल्याला फक्त जातीय ते निर्माण करायचं आहे संकट मोचन गिरीश महाजनजी आपण का त्या बदलापूरच्या स्टेशनवर गेलो तिथे आपण विश्लेषण करत होत का यामध्ये लाडकी बहीण सुरक्षा योजनेचे बोर्ड भडकलेत अहो आहेत ज्या आंदोलनमध्ये आमच्या लाडक्या बहिणी होत्या त्यांच्यावर सुद्धा लाठी चार्ज करण्यात आला कशाकरता विश्लेषण करतात आपण सत्तेमध्ये आहात आपण फास्ट ट्रॅक कोर्ट चालवण्यापेक्षा लवकरात लवकर त्या आरोपीला काल पकडून आज सकाळपर्यंत त्याला फाशी झालीच पाहिजे होती असा जर आपण कायदा केला तर निश्चितच येत्या काळामध्ये आमच्या सगळ्या लहान बहिणी असतील लाडक्या मुली असतील आमच्या महिला असतील या सुरक्षित राहतील ना आजचा हा जो आम्ही निषेध व्यक्त करतोय आज आमच्या महिलांनी सांगितलं आहे आमच्या ताब्यात द्या खऱ्या अर्थानं या नाराधमांना या गुन्हेगारांना महिलांनी ताब्यात घेऊन ज्या प्रकारे त्यांनी गुन्हा केला त्यांनी तो गुन्हा त्या पीडिताला जो त्रास झाला त्याचप्रकारे त्याला साऱ्या आम चौक त्याला फाशी दिली गेली पाहिजे त्याचप्रमाणे त्याचा जीव घेतला गेला पाहिजे असं मी या निमित्ताने नमूद करतो आणि पुन्हा एकदा मी या भाजप सरकार आणि सरकारवर सरकारवर निषेध व्यक्त करतो त्यांनी लवकर खुर्च्या खाली करा अन्यथा या बलात्कार प्रकरणी जो गुन्हेगार आहे त्याला फाशी झालीच पाहिजे जय हिंद जय महाराष्ट्र झालेल्या अत्याचारात अगदी साडेतीन ते चार वर्षाच्या मुलीवर अतिशय अमानुषपणे अत्याचार झाले आणि ही घटना आजच घडते असं नाही ह्या असंवार होत आहे पण पर आजपर्यंत या सरकारने असे कडक कायदे केलेले नाहीत फक्त प्रत्येक वेळा म्हणतात की आरोपीला शिक्षा होणार आरो आहे प्रत्यक्षात आतापर्यंत कुठल्याही गुन्हेगाराला अशा पद्धतीने शिक्षा झाली नाही म्हणून पुन्हा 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 हे गुन्हेगार होत असतात आणि हे गुन्हे होताना प्रत्येक वेळा आम्ही जनतेने फक्त मेनबत्ता पटवायच्या असं होणार नाही इथून पुढे आणि ज्या न्याय मंदिर आपण म्हणतो पोलीस स्टेशनला आपण न्याय मागे जातो आणि शाळा जी विद्याचं माहेरघर म्हणतो तो विद्याचं मंदिर म्हणतो इथे जर आमची लाडकी लेख आमची बहीण आमची कन्या जर सुरक्षित नसेल तर विश्वास असा या सरकारचा आम्ही निषेध करतो अतिशय तीव्र साधतात आणि इथून पुढे सामान्य जनतेला माझं म्हणणं आहे की काही पोलीस स्टेशनवर न जाता ज्या ठिकाणी गुन्हेगार दिसेल त्या ठिकाणी त्याचा हिशोब चुकता करायचा पुन्हा कायद्याकडे मागणीच करायची नाही आणि पोलिसांच्या अहवाली तर असे गुन्हेगार द्यायचेच नाही आणि आं आंदोलन म्हणतं की तुम्ही कोणीतरी गुद्धा आंदोलन करते अरे आमच्या मुलींवर वारंवार अत्याचार होताय माणूसपणे होताय अजून किती दिवस तुमच्याकडे मेणबत्त्या पटवायचे तुमच्याकडे मागणी मागायची मला शिंदे सरकारला बी जे पी सरकारला शिंदेना आणि फडणवीसांना सांगणे जरा जरी तुमच्या नीतिमत्ता असेल ना स्वतः राजीनामा देऊन खुर्ची खाली करा एवढंच माझं मागणं आहे आणि प्रत्येक शाळेमध्ये जिथं जिथे महिला मुली काम करतात त्या ठिकाणी महिला आयोगाची समिती नेमण्यात यावी प्रत्येक ठिकाणी जाणीवपूर्वक लक्ष देऊन आणि कडक कडक कारवाई करण्यात यावी आणि तसे कायद्यात पण तरतूद करावी एवढं माझं मागणी आहे जय हिंद जय महाराष्ट्र मुख्यमंत्र्यांच्या जिल्ह्यामध्ये ठाणे या जिल्ह्यात बदलापूरमध्ये साडेतीन चार वर्षाच्या चिमुकलीवर जो अत्याचार झाला नारा तिच्यावर बलात्कार केला योगायोगाने त्या आरोपीचं नावसुद्धा शिंदेच आहे मला तर वाटतं या सरकारचा तो जावय असेल किंवा नातेवाईक असेल त्याच्यामुळंच गुन्हा दाखल करायलासुद्धा इतके दिवस टाळाटाळ केली बारा तास बसून सुद्धा त्या ठिकाणी गुन्हा दाखल झाला नाही आणि काल ते सांगतात मुख्यमंत्री की मी त्यांच्या सगळ्या मागण्या मान्य केल्या तरी पण आंदोलन मागं घेतलं नाही मला याच्यात काहीतरी राजकीय स्वार्थ दिसतो अरे राजकीय स्वार्थ काय दिसतो आमची प्रमुख मागणी आहे आरोपीला फाशी द्या फाशीची शिक्षा झाल्याशिवाय आंदोलन बंद होणार नाही महाराष्ट्रभरामध्ये हे आंदोलन अतिशय अगदी तीव्र होत राहील जर तुम्ही एका रात्रीमध्ये नोटबंदी करू शकता एका रात्रीमध्ये तुम्ही लॉकडाऊन लावू शकता तर एका रात्रीमध्ये आरोपीला फाशी का बरं देऊ शकत नाही जर सिद्ध झालेला आहे आरोपीवरचा आरोप सिद्ध झालेला आहे आणि तरी पण तुम्ही आता एसआयटी लावताय आता त्याची चौकशी लावताय याच्यात वेळ काढू हे सरकार करत आहे या सरकारचा तीव्र शब्द त्या ठिकाणी मी निषेध करते आणि जी शाळा आहे त्या शाळेला नावच मी तर म्हणाल चुकीचं दिलेलं आहे आदर्श आदर्श विद्या मंदिर शाळेचं नाव आहे तर त्याच्यातून काय आदर्श घेणार आहे तिथं तुम्ही नोकरीवर ठेवताना त्याची आरोपीची चौकशी केली नाही त्याच्या अगोदरच गुन्हेगारी पार्श्वभूमी आहे मी तर म्हणाल त्या शाळा प्रशासनावर सुद्धा गुन्हा दाखल व्हायला पाहिजे त्यांच्यावर सुद्धा कठोरात कठोर कारवाई व्हायला पाहिजे आणि या आरोपीला फाशी जोपर्यंत होत नाही तोपर्यंत हे आंदोलन मागे घेतलं जाणार नाही यात कुठल्याही प्रकारचं राजकारण नाही सर्व पक्ष एकत्र आलेले आहेत प्रत्येक एक साडे तीन चार वर्षाची मुलगी म्हणजे विचार करा या सरकारला अजिबात पाजर फुटत नाही यांना स्वतःला मुली नाही का या मुख्यमंत्र्याला मुलगी नाही का याच्या स्वतःच्या मुलीला यांनी डोळ्यासमोर ठेवायला पाहिजे स्वतःची मुलगी डोळ्यासमोर ठेवून या ठिकाणी न्याय झाला पाहिजे स्वतःची मुलगी असती तर एका मिनिटात त्यांनी कारवाई केली असती यांच्या बायकांना पण काही वाटत नाही का मी तर म्हणते यांच्या बायकांना मुलींना जर खरोखर आपण स्त्री असल्याचा काहीतरी थोडाफार जरी काय अभिमान वाटत असेल तर यांनी घरातल्यांनी सुद्धा यांचा निषेध करायला पाहिजे आणि यांचा थोबा फोडायला पाहिजे मी तर म्हणाल किती दिवस मेणबत्त्या पेटवायच्या तो आरोपी आमच्या ताब्यात द्या आम्ही आरोपीला पेटू इथून पुढे मेणबत्त्या पेटवल्या जाणार नाही आरोपीला भर चौकात पेटून देऊ फक्त त्याला आमच्या ताब्यात द्या अशी सर्वांच्या वतीने मागणी करते आणि या मिंदे सरकारचा मी म्हणते यांच्याकडून कायदा सुव्यवस्थेची काय आपण हे ठेवणार ते स्वतःच त्यांचं बेकायदेशीर सरकार आहे त्याच्यामुळं आपण काय अपेक्षाच ठेवू शकत नाही की यांनी कायदा सुव्यवस्था आबाधित राखतील स्वतःच बेकायदेशीर असल्यामुळे यांच्याकडून आपण कायद्याचं कुठलाही आपण अपेक्षा करू शकत नाही यांच्याकडून जर आरोपीला फाशी होणार नसेल तर यांनी खुर्च्या खाली करायला पाहिजे आरोपीला फाशी द्या नाहीतर खुर्च्या खाली करा याचं सरकारचा तीव्र शब्द त्या ठिकाणी मी निषेध व्यक्त करते धन्यवाद जय हिंद जय महारकार वगैरे अशा घटना घडत आहेत म्हणजे घडत असतानाच आता अचानक मध्ये साडेतीन वर्षाच्या मुलीवर आणि चार वर्षाच्या मुलीवर बदलापूर मध्ये अशी चिमुरडेवर लैंगिक घटना घडल्या त्यासाठी सरकारने लाडकी बहीण योजना करण्यापेक्षा सुरक्षित बहिणी योजना ही केली तर चांगलंच होईल होते निर्भीड न्यूज योग कोपरगाव